नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? खरं तर मी सगळ्यात आधी ना तुमच्या सगळ्यांची मनापासून माफी मागते, कारण काय होतं आहे की पार्लरमध्ये क्लायंट्स येत आहे, व्हिडिओ एडिटिंगला वेळ मिळत नाही आणि मग त्याच्यामुळे तुमच्यासोबत वेळेवर मला व्हिडिओ शेअर करता येत नाही आहे. पण मी आता ठरवलं आहे आणि तुम्ही पण मला एक टाईम सांगा की कोणत्या वेळेला तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडेल आणि कोणत्या वेळेला तुम्हाला म्हणजे तुमचा वेळ असतो, फ्री वेळ, ज्या वेळेला तुमच्या सगळ्यांच्या जास्त कमेंट्स येतील तर त्याचा मी म्हणजे असं ठरवून घेईल आणि त्यावेळेला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करेल. खरं सांगू, खूप वेळा असं वाटतं की जसं की आपण आहे ना सगळे एकाच नावामधून प्रवास करतो आहे. सगळ्यांचे जीवन वेगळे दिसते पण आतून सगळ्यांची परिस्थिती मिळती जुळतीच असते. मला फक्त थोडं बोलायचं आहे. जर आता तुम्ही एकटे बसले असाल किंवा काही कामात पण असाल तर फक्त ऐकत राहा. कदाचित आजचं माझं बोलणं जे आहे ना ते आपल्या मनाला थोडं हलकं करून जाईल, तुमच्या सगळ्यांच्याच मनाला थोडंसं हलकं करून जाईल. आपल्या चुकांशी राग करू नका कधीच, त्यांना आहे ना आपला गुरु बनवत राहा. कारण आपण सगळ्यांनी कधीतरी अशी एखादी गोष्ट बोलून दिलेली असते किंवा एखादा निर्णय घेतलेला असतो जो चुकीचा असतो, किंवा कोणत्याही नात्यात स्वतःला अति आपण झोकून देतो आणि मनात विचार येतात की मी असे करायला नको होते, मी अजून थोडा विचारपूर्वक निर्णय घ्यायला पाहिजे होता. पण मग तुम्हाला माहिती आहे का, चुका आपले दुश्मन नसतात कधीही, त्या आपल्या खऱ्या गुरु असतात. जी शिकवण आपल्याला कोणतेही पुस्तक देऊ शकत नाही ना, तेच आपल्याला छोटीशी चूक शिकवून देते. काही शब्द आपल्या कानावर पडतात आणि ते आपल्याला असं वाटतात की हे शब्द खूप मोठे आहेत, त्याचा अर्थ खूप मोठा आहे. जसं की सहनशीलता, समजदारी आणि आत्मसन्मान. मी माझ्या जीवनात जे काही गूढ रहस्य शिकली ना ते म्हणजे मला माझ्या चुकांनी शिकवले. त्यांच्यापासून मी शिकले केव्हा थांबायचं, केव्हा कुणाशी बोलायचं, केव्हा कमी बोलायचं आणि केव्हा पुढे निघून जायचं. म्हणून जर तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर स्वतःला माफ करा. फक्त बी लावणेसुद्धा एक काम आहे, फळं येवो की नको येवो. बऱ्याच वेळी आपण असं काम करतो ज्याचा रिझल्ट लगेच दिसत नाही. जसं आपण मुलांना चांगले संस्कार देतो, त्याचा रिझल्ट आपल्याला लगेच थोडी दिसतो. मुलं मोठे झाल्यावरच ते आपल्याला समजतं की आपण त्यांच्यावर काय संस्कार केलेत, ते कसे वागतात वगैरे त्याच्यावरून. आणि घरात पण आपण पॉझिटिव्ह वातावरण बनवून ठेवणे किंवा मग स्वतःसाठी थोडं वाचणं, लिहिणं, काही पण शिकत राहणं, या कामांचा आपल्याला लगेच परिणाम कधीच दिसत नाही आणि काही कौतुक मिळत नाही. पण लक्षात घ्या, बी लावले जाते त्याचे लगेच झाड कधीच बनत नाही. मातीत खोलवर गेलेले बी हळूच बाहेर येतं आणि हळूहळू मोठे होऊन आधी दोन पालवे फुटतात आणि मग मोठे होऊन त्याचे झाड होतं. जर का तुम्ही सुद्धा असे कोणते काम करत आहेत ज्याचे फळ सध्या तरी दिसत नाही आहे, पण एक दिवस नक्की येईल की जे आज तुम्ही काही करतायत ना त्याचं तुम्हाला नक्कीच फळ मिळणार आहे चांगलं. हिंमत हारू नका. तुम्ही जे करत आहात ते वेळेनुसार त्याच्यामध्ये ना बदल घडवून आणेल नक्की.
जेव्हा केव्हा आपण थकलेलो असतो ना, तर त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. दुर्लक्ष करणं खूप चुकीचं आहे. आपण आहे ना महिलांना असं आधीपासून आजच शिकवलं जातं की आपण कधी थकतच नाही, आपण एक म्हणजे रोबोट आहेत आपण, कायम काम करत राहणं किंवा काय असं आपल्याला आराम घ्यावा लागतो, आपल्याला पण शरीराला आराम द्यावा लागतो, असं आपल्याला कधीच शिकवलं जात नाही. जेव्हा केव्हा आपल्याला असं वाटत असेल ना की आपण थकलो आहे, तर हे ना एक साईन आहे, म्हणजे एक आपण म्हणतो ना अलाराम लावतो आपण, ते तशी अलाराम आहे ती, जे आपल्याला असं सांगतं की आता थोडं थांब. पण आपण काय करतो माहिती आहे, जरी आपण कितीही थकलेलो असो तरी आपण मस्त चेहऱ्यावर स्माईल ठेवतो. आजारी असतो तरी किचनमध्ये सगळे कामं करतो, सगळ्यांना वेळेवर स्वयंपाक वगैरे टिफिन सगळं करतो. कंबर दुखत असेल तरी मुलांच्या बॅगा उचलतो. का बरं करतो आपण हे सगळं? कारण आपण आहे ना असा विचार करतो की ही सगळी माझी जबाबदारी आहे, माझं घर आहे, मी जर नाही केलं तर कोण करेल. पण खरं काय माहिती आहे, आपलं जे शरीर आहे ना ते सुद्धा आपल्या सेवेत आहे, त्याचीसुद्धा एक सीमा आहे. एके दिवशी काय झालं, मी अशी म्हणजे खूप थकली, एकदम मला थकवा आला आणि मी ते खूप इग्नोर केलं आणि ते तसं थकलेलं मला खूप माग पडलं. मी आजारी पडले तेव्हा मला समजले, म्हणजे मी खूप आजारी पडले होते तेव्हा, पण मग तेव्हा मला समजलं की माझी चांगली तब्येत फक्त माझी नाही तर संपूर्ण परिवाराची गरज आहे. आणि म्हणून आता जेव्हा मी थकून जाते तेव्हा मी मोकळेपणाने सांगते की मी आता खूप थकली आहे आणि मला थोडासा आराम करायचा आहे. कारण आता आहे ना समजदार तोच आहे जो स्वतःची पण काळजी घेतो. आणि जेव्हा आपण स्वतःची काळजी घेतली, आपण स्वतः हेल्दी राहू, तेव्हा आपण पूर्ण परिवाराची पण काळजी घेऊ शकू. बरोबर आहे की नाही? आपण जे काही कामं करतो ना घरामध्ये, तर तेव्हा आपल्याला बऱ्याच वेळेला असं वाटतं की आपल्याला कोणीतरी कौतुक करायला पाहिजे आणि कोणीतरी म्हटलं पाहिजे की तू हे छान केलं, आज छान भाजी बनवली. म्हणजे आपल्या ओळखसाठी आपण दुसऱ्याच्या कबुलीवर अवलंबून नका राहू कधीच. आपण नेहमी आपले अस्तित्व दुसऱ्यांच्या मान्यतेवरून ठरवत असतो. जर कोणी कौतुक केलं तर आपल्याला वाटतं खूप छान काहीतरी करतोय बुवा आपण, असं आपल्याला वाटतं. आणि जर कोणी आपल्याकडे दुर्लक्ष केलं, आपण जे काही कामं केले त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की म्हणजे असं होतं आपलं कदाचित आहे ना म्हणजे माझ्यातच काही कमी बुवा असं आपल्याला वाटतं. मला पण असंच वाटायचं, म्हणजे जर माझ्या कामाला कोणी नोटीस नाही केले तर ते काम काही गरजेचं नाही आहे बुवा असं मला वाटायचं. पण आहे ना हळूहळू मला समजले आणि महत्त्वाचे ते नाही आहे जे दुसरे कोणी बोलेल, महत्त्वाचे हे आहे की आपण स्वतः आपल्या कामाची जाणीव ठेवणे. आणि त्याच्यामुळे ना आता मी काय करते, जे काही काम मी करते ना ते स्वतःच स्वतःचं कौतुक करून घेते आणि स्वतःला सांगते, शाबास, तूने ना खूप छान काम केले. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला ओळख देतात तेव्हा सगळ्यांचे बोलणं त्यापुढे खूप छोटं वाटायला लागतं. प्रत्येकाचे विचार समजून घेणं आपली जबाबदारी नाही आहे. कधीकधी लोकं आपल्याला जज करतील, आपल्या शांत असण्याला आपला घमंड म्हणतील आणि कधीकधी आपल्या निर्णयांना बालिशसुद्धा म्हणतील.
आणि अशा वेळेला आपण विचारात पडून जातो, का असे म्हटले असतील, मी काय खरंच तशी आहे का, माझ्याबद्दल समोरच्याने असा विचार का केला, मी तर तशी नाही आहे, मी तर कधीच कुणाला दुखवत नाही, किंवा म्हणजे आपले विचार आपल्याला माहिती असतात ना, समोरच्याला थोडीच ते माहिती आहेत. पण मग काय असतं माहिती का, प्रत्येकाजवळ एक चष्मा असतो आणि ते लोकं आपल्याला त्याच चष्म्यामधून बघतात जसे त्यांचे विचार असतात आणि आपण त्यांच्या चष्म्याला कधीच बदलू शकत नाही. आणि जर आपण सगळ्यांना समजवण्यात लागू तर स्वतःची शांती गमावून बसू आपण. आपलं मन साफ आहे, आपलं इच्छा चांगल्या आहेत, तुम्ही कुणाला त्रास देत नाही, कधी कुणाबद्दल वाईट विचार करत नाही किंवा मग वाईट चिंतत नाही, तर मग आपण स्वतःच्या मनांमध्ये म्हणजे आपल्या नजरेमध्ये आपण चांगले आहेत, आपल्या चष्म्यामध्ये आपण चांगलो आहोत, त्याच्यामुळे दुसऱ्याच्या चष्म्याचा विचार करू नका. आणि आता मी सुद्धा हळूहळू शिकते, स्वतःला प्रूव्ह करायची आपल्याला अजिबात गरज नाही आहे सगळ्यांसमोर. ज्याला आपल्याला समजून घ्यायचं आहे त्याला काही आपण प्रूव्ह नाही केलं, काही आपण एक्सप्लेनेशन नाही दिले तरीसुद्धा ती व्यक्ती आपल्याला समजून घेते. आणि जी व्यक्ती आपल्याला नाही समजून घेत तर मग आपण समजून घ्यायचं त्यांचा चष्मा तसाच आहे असं. आपले विचार चांगले ठेवा, सगळ्यांबद्दल चांगले विचार करा, प्रसन्न राहा. आणि जेव्हा असं विचार करताना आपण जेव्हा आरशासमोर उभं राहतो ना, तर त्यावेळेला आपल्याला समजतं की आपण जगातील सगळ्यात सुंदर व्यक्ती किंवा मग सगळ्यात श्रीमंत किंवा खुश असलेली व्यक्ती आहो बुवा असं आपल्याला वाटतं. आपण ना सगळ्या हाऊसवाईफ स्वतःला एवढं बिझी करून घेतो ना, कंटिन्युअसली आपल्या डोक्यामध्ये काहीतरी विचार असतात. हे काम झालं की हे करायचं आहे, कपडे झाले आता भांडे धुवायचे, भांडे झाले आता पार्लरमध्ये क्लायंट येणार आहेत, ते झालं की मुलं येतील स्कूलमधून त्यांना जेवायला वाढायचं आहे, ते झालं की दुपारचा चहा, ते झालं की म्हणजे असं आपण स्वतःला एवढं विचारांमध्ये एवढं गुरफटून टाकलेलं आहे ना, तर स्वतः असं शांत बसून थोडा वेळ आणि स्वतःसाठी काहीतरी विचार करणं किंवा मग तुम्हाला जी गोष्ट आवडत असेल, तुमचे जे काही छंद असतील ते तुम्ही करायला पाहिजे, जोपासायला पाहिजे. एखाद्याला स्वयंपाकाचीच आवड असते, त्यांनी स्वयंपाकामध्ये नवीन नवीन रेसिपी बनवल्या पाहिजे किंवा मग एखाद्याला नटायला सजायला आवडतं, त्यांनी ते केलं पाहिजे. एखाद्याला रांगोळी काढायला आवडते, एखाद्याला आराम करायला आवडतं, काही जणांना फक्त शांत बसून राहायला आवडतं, काही जणांना पुस्तकं वाचायला आवडतं. तर अशा ज्या काही आपल्या आवडीनिवडी असतात ना, तर त्या आपण जोपासल्या पाहिजे. त्याच्याने खरंच आपण जिवंत राहिल्यासारखं असं वाटतं. नाहीतर मग चालू आहे रोजचं काहीतरी, सगळे जे काही कामं करायचे ते करायला आपल्याला लागतातच. आणि मेन म्हणजे आपण जेव्हा संध्याकाळी सगळं झाल्यानंतर असं वाटतं की आज खूप थकली आहे, आज खूप कामं केले, तर बाकीच्यांना असं नाही वाटत ते. बाकीच्यांना असं वाटतं की हे रोजचंच आहे हिचं, याला काय एवढंच काम असतं. पण मग छोटे छोटे असं करत आहे ना, दिवसभर आपण हाऊसवाईफ खूप बिझी असतो आणि दिवसभर आपलं काही ना काही काही ना काही चालूच असतं.
मोजक्या म्हणजे असं हाताच्या बोटावर आपल्याला मोजून सांगता येतील अशी ही थोडी वाटतात कामं, पण त्याच्यापेक्षाही जास्त जे कामं असतात ना, ते सगळं म्हणजे बाजारातून भाज्या आणण्यापासून त्या निवडून फ्रीजमध्ये ठेवण्यापर्यंत, भाजी फक्त टाकायला वेगळं वेळ लागतो, पण ती भाजीची तयारी आपल्याला करायला आधी म्हणजे अर्धा तास तो वेळ द्यावा लागतो. अर्धा नाही, समजा कमी वेळ लागत असेल, पण ते लसूण निवडण्यापासून कांदे कापा, भाजीचा मसाला भाजा, तो करा आणि मग तेव्हा ती भाजी आपण करतो. म्हणजे सांगायचं एवढंच आहे मला की खूप वेळ लागतो आपल्याला, बराचसा वेळ आपण, आणि तेवढा सगळा वेळ मॅनेज करून आपण जेव्हा स्वतःसाठी वेळ काढतो तर मग आपण हेल्दी राहतो आणि आनंदी राहतो, असं मला तुम्हाला थोडक्यात सांगायचं आहे. बऱ्याच वेळा मी काय करते, जेव्हा माझं केव्हा सगळं आवरून झालं ना, तर मग मी असं मस्त शांत कुठंतरी आपण मागे गार्डनमध्ये बसू शकतो. तुमचं गार्डन असेल, बाल्कनी असेल, तिथं आपण बसा आणि शांत, तिथं काहीच नाही, मोबाईल नाही घ्यायचा, TV नाही, पुस्तक नाही, काहीच नाही, फक्त असं शांत बसून राहा. तुम्हाला वाटलं तुम्ही तुमच्या देवाचं नाव घेऊ शकता किंवा मग असं शांत मन, तिथं काहीच विचार नाही, काही नाही तुमच्या मनामध्ये. असं करून पहा तुम्ही, पहा इतकं छान वाटतं ना, इतकं रिलीफ वाटतं, तुम्हाला काय सांगू. म्हणजे आपला थकवा निघून गेला असं वाटतं. जेव्हा आपण स्वतःसोबत वेळ घालवतो ना, तेव्हाची गोष्ट करते मी. आणि जेव्हा मला हे समजलं ना की असं आपण शांत बसून पण खूप छान म्हणजे आरामात राहू शकतो किंवा टेन्शन फ्री राहू शकतो, तर तेव्हापासून आहे ना असे थोडे थोडे क्षण मी नेहमी शोधत राहते. असा एक कोपरा तुम्हीसुद्धा शोधून ठेवा, जिथं बसल्यानंतर, शांत बसल्यानंतर काहीच न करतासुद्धा तुम्ही आनंदी राहू शकता. असा छोटासा कोपरा तुम्ही तुमच्या घरामधला कुठलाही शोधून ठेवा आणि तिथं तुम्ही बसा. नाहीतर मग आपल्याला मैत्रिणी असतात, मैत्रिणींसोबत आपण बोला, गप्पा मारा, खरंच खूप छान वाटेल. आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये अशा काही गोष्टी असतात ज्या आपल्याला त्यावेळेला खूप त्रास देऊन गेलेल्या असतात आणि त्याच्यानंतर आपल्याला ते सतत असं वाटत राहतं की तेव्हा मी असं बोलायला पाहिजे होतं, तेव्हा मी हे असं करायला पाहिजे होतं, तेव्हा माझ्यासोबत हे असं नको घडायला पाहिजे होतं, असं आपल्याला नेहमी वाटत राहतं. आणि त्याच आठवणी आपण पुन्हा पुन्हा काढतो आणि मग आपलं आजचं आयुष्य आपण खराब करतो, असं आपल्याला बऱ्याचदा होतं.
मम्मी आपलं बेडरूम मध्ये होती आणि मम्मी तिथे हॉल.
पण आता मी तरी आता ठरवलं आहे की आता तसं मुळीच करणार नाही. आजमध्ये आपण जगायला पाहिजे. आपण आता जे कोणतं काम करतोय, समजा आता मी किचन ओटा पुसते ना, तर माझं लक्ष
मम्मी, मी काय म्हणत होती, आरामशीर 6 वाजेपर्यंत.
6ला यायचं मग तू माऊ दीदी आली की तिच्यासोबत येऊन जात जाय.
फक्त तिकडंच पाहिजे. माझा तो कापड कसा फिरतोय, तिथलं सगळं क्लीन झालं का, म्हणजे जिथं आपण आहोत तिथल्या
नाही. अगं तेव्हा ना माऊली मला रस्त्यात भेटून गेली होती.
केव्हा?
तिथं जेव्हा आपण विचार करू ना, तर तेव्हाच आपण खूप छान असं आनंदी राहू.
जेव्हा मी ना असं त्याच्यासाठी फ्रेंडशिप बँड घ्यायला जात होतो.
नाहीतर मग आपण इथं असतो वर्तमान काळात, आपले विचार असतात तिकडं भूतकाळात आणि आपल्या इच्छा असतात तिकडं भविष्यकाळामध्ये.
मला बोलली तो रियांसोबत खेळत होता म्हणे. मग तिला मी बोलली, उलट म्हटलं का गं, मग तू त्याला बोलवायचं होतं ना घरी ये असं आता. आता उद्यापासून दीदीसोबत येऊन जात जाय तू.
म्हणजे त्याच्यामुळे आपलं सगळं मन इकडं तिकडं भरकटत राहतं.
नाही.
हो ना यार, एक तास स्कूल ना.
मन तर आपलं भरकटत राहीलच, त्याला आपल्याला एका ठिकाणी आणता येणं शक्यच नाही.
अगं, एक तास स्कूल काय?
पण कमीत कमी आपण जे काही काम करतोय, समजा आपण देवपूजा करतोय, तर आपल्या मनामध्ये फक्त देवाबद्दलच विचार पाहिजे.
5:30ला मॅम सोडून देतात.
जर आपण काही स्वयंपाक करतोय, भाजी करतोय, जेव्हा आपण त्याच्यामध्ये जिरं टाकतो तेलामध्ये, तर ते जिरं कसं फुलतंय, ते राई कशी तळतळते, त्याच्याकडे जर आपण लक्ष देऊन हे केलं ना, तुम्ही करून बघा, खरंच खूप मनाला असं म्हणजे जिथं आहे ना तिथून आपण असा विचार करायला पाहिजे, त्याच्यामध्येच आपण राहायला पाहिजे असं मला वाटतं. आपण जे काही कामं घरात करतो ना ते आपण असं म्हणजे वाटायला शिकलं पाहिजे. सगळ्यांनी घरात जेवढे मेंबर आहेत तेवढ्यांनी थोडे थोडे कामं, स्वतःचे काही कामं केले ना, तर एकटी जी गृहिणी असते घरामध्ये तिच्यावर जास्त जबाबदारी पडत नाही आणि त्याच्यामुळे त्या गृहिणीला असं पण नाही वाटत की ही फक्त माझीच जबाबदारी आहे आणि हे सगळं मलाच करायचं आहे. मुलांना पण हीच सांभाळणार, सगळे घरातले कामं पण तीच करणार, बाहेरचं पण तीच बघणार. घर सगळ्यांचंच आहे आणि मग त्याच्यामुळे ना घरातील सगळे ज्या जबाबदाऱ्या असतात, सगळे जे कामं असतात ते सगळ्यांनीच करायला पाहिजे असं मला वाटतं. आपल्या मुलांना आपण आहे ना छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना त्यांची सवय लावली पाहिजे, छोट्या छोट्या कामांची, त्यांची स्वतःची प्लेट उचलणं, त्यांची स्वतःच्या बॉटल भरणं किंवा मग त्यांची म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात, अशी त्यांना आतापासूनच आपण सवय लावली पाहिजे. जेव्हा आपण सगळ्यांचे हेल्पर समजणं बंद करू ना, म्हणजे आपण असं समजून घेतो, गृहीत धरून घेतो स्वतःला की मला हे याचं हे काम करायचं आहे आणि ते मलाच करावं लागणार आहे, त्याच्यामुळेच सगळेजण आपल्यावरच ते टाकत असतात ओझं किंवा मग सगळेजण आपल्याकडून ते अपेक्षा ठेवत असतात. आणि अजून एक समजदारीची गोष्ट म्हणजे अशी की आपण सगळ्या महिला काय करतो की सगळे कामं जेव्हा होतील ना, जेव्हा थोडासा वेळ वाचेल तेव्हा मग मी माझ्यासाठी वेळ घालवेल स्वतःसाठी. आणि आपण जे सगळे कामं करतो त्याच्यामधून थोडा वेळ हा कधी निघतच नाही, कारण आपण कंटिन्युअसली बिझीच होऊन जातो. मुलांचा टिफिन, नवऱ्याचा टिफिन, त्यांची तयारी, स्कूलला पाठवणे, त्याच्यानंतर मग घरातली सगळी कामं, दूधवाला, भाजीवाला, परत अजून सिलेंडर बुक करण्यापासून सिलेंडर सगळं म्हणजे. आणि अजून काही महिला अशा असतात की जे आपले घरातले कामं सोडून दुसरे बाहेरचे कामं पण, म्हणजे जसं की काही जॉबला असतील किंवा मग काही ब्लाऊज वगैरे शिवणं, शिलाई काम करणं किंवा मग काही जण खूप जण असे वेगवेगळे कामं घरासाठी थोडीशी मदत म्हणून करत असतात. तर मग ते सगळ्या कामांमध्ये घर परिवार आपला सगळा, सासू सासरे सगळेजणांना सांभाळता सांभाळता आपल्याला असं होतं की स्वतःसाठी तो वेळ उरतच नाही आणि त्याच्यामुळे मग आपल्याला तो वेळ मिळत नाही. जर पूर्ण दिवसभरामध्ये आपण स्वतःसाठी फक्त 15-20 मिनिटं जर काढू शकत नसू तर मग तुम्ही विचार करा की आपण कसं जीवन जगतोय ते. आजपासून आहे ना स्वतःसाठी फक्त 10 मिनिटं असो की 15 मिनिटं तुम्ही असे ठरवून घ्या. जर तुम्हाला वाटलं तुम्ही एक मस्त कप चहा घ्या, त्या चहासोबत तुम्ही कुठलं तरी तुमच्या आवडीचं पुस्तक वाचा. हे आणि हे ठरवलेलं पाहिजे तुम्ही रोज 10 ते 15 मिनटं हे करायचंच आहे. नाहीतर मग काहीही न करता फक्त आपल्या बाल्कनीमध्ये बसा आणि फक्त वरती आकाशाकडे बघून मस्तपैकी शांत असं काहीही विचार न करता असे तुम्ही 10-15 मिनिटं स्वतःसोबत घालवा. बघा तुम्ही मग किती छान वाटतं ते. लक्षात ठेवा नेहमी की आपण स्वतः खूप गरजेचं आहोत आपल्या खुशीसाठी, आपली जे काही आनंद असेल ना त्याच्यासाठी. आपली जे आनंद आहे तो आपण स्वतः बनवला पाहिजे, आपण स्वतः शोधला पाहिजे कशात आहे ते.
आपण नेहमी असे विचार केलेले असतात की काश कोणी मला मस्त असं फूल आणून देईल, मस्त असं थकलेली आज तर कोणीतरी बाहेर घेऊन जाईल आणि कोणीतरी सांगेल मस्तपैकी घे पाण्याचा ग्लास, आपण म्हणतो. पण मग जेव्हा आपल्या अपेक्षा असतात तेव्हा समोरच्याला थोडी माहिती असतं आपल्याला आज काय पाहिजे असं. त्याच्यामुळे आपलं आपणच ओळखायचं. थोडक्यात आहे ना, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त मोटिवेट केलेलं आहे की आपण खुश कसे राहू शकतो असं म्हणून. तर आजचं हे सगळे कामं आटोपल्यानंतर आम्ही निघालो आमच्या मैत्रिणीकडे.
हा
छान कपाट केलं गायत्री ताई तुम्ही, एकदम मस्त. कपाटाची पार्टी घ्यायला आलोय आम्ही आता.
आम्ही नाही तर लागत म्हणा.
किचन खूप सुंदर दिसतंय तुझं आता.
नाही का, बस नको तू.
थांबा.
चहा चहा कावडे
घ्या राहू दे त्यात.
ताई जस म्हणजे त्या काही मैत्रिणी ना दही चालू शिकायला ठेवलं ती बाईला म्हणजे चहा किसन सुद्धा.
काय देऊ मग ते? दूध ल्या, चहा ल्या, काय बी ल्या. चहा बाई नाही, थोडीशी चहा नाही.
हा, देते ती ताई मला.
थोडी कमी करल्या बाई.
असे कप वर करा सगळेजण मस्त.
चहा प्यायची होती म्हणे.
समोर कर ग कप.
आणि असे ना छोटे छोटे कारण आम्ही मैत्रिणी शोधत असतो. आता ही ताईकडे फक्त कपाट आणलंय आणि त्याची आम्ही पार्टी करतोय पा. म्हणजेच आम्ही आनंदी राहण्याचा आमचा मूळ मंत्र शोधून घेतलेला आहे.
मानसिक
तू ना नको, तू ना नको, त्यांना आपल्याला
हे पा, मस्त छान अशा कपामध्ये चहा घेतोय आम्ही आता गायत्री ताईकडे.
मानसिक कंट्रोल ठेव त्या कपनीत का म्हणजे एकदम असं प्लेन पारदर्शक बरं का असा, पण प्लेन मग ग्लासेस का
त्यांनी ना काचेचं मस्त फर्निचर कपाट बनवलं ना, त्याच्यासाठी आम्हाला ही चहाची पार्टी आहे.
काहीतरी ताई बोला ना काय
आणि अशी जाडी जादा खोली
मी ना डीमार्टला बघून आलेली छोटा असं एवढा व्हाईट मधला.
मावशी, अ मावशी.
हा हा, बोला.
अरे मोठी थोडे प्या, थोडे बाहेरचे लोक येताना घेत नाही का
चला या चहा प्यायला.
हा, या सगळेजण.
एवढीशी ताई, तेवढीच देऊ मस्त त्यांना असं.
काय मला तो.
चला या गायत्री ताईच्या घरी चहा प्यायला.
नाही ना. काही डायरेक्ट युट्यूबला मी ना असं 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 करून
गायत्री ताईकडे चहा प्यायला या.
तुम्ही दूध पिताय ताई?
टाकेल.
चला मग भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.